भारतामध्ये एन आर सी कायदा आणण्यासाठी प्रयत्न झाले. लागलीच सात आठ दिवसाआधी प्रतिष्ठित ॲक्टर सैफ अली खान यांच्यावरती हल्ला झाला आणि तो हल्लेखोर बांगलादेशी आहे का अशी चर्चा चालू झाली. तुम्हाला माहिती असेल की जिल्हा नाशिक, तालुका मालेगाव येथे भारताचे गृहमंत्री श्री अमित शहा साहेब यांचा दौरा आणि त्या दौऱ्याआधी आपलेच एक प्रतिष्ठित व्यक्तिमत्व तहसीलदार श्री नितीन कुमार देवरे साहेब यांना महाराष्ट्र शासनाकडून निलंबित करण्यात येतं. ही कारवाई योग्य का अयोग्य याविषयीच आपण या व्हिडिओमध्ये डिस्कशन करणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल की श्री नितीन कुमार देवरे साहेब हे मालेगावला काही काळापूर्वी तहसीलदार होते. त्यानंतर त्यांचं जळगाव जिल्ह्यामध्ये बोदवड येथे तहसीलदार या ठिकाणी बदली झाली. परंतु मला असं वाटतं की जेव्हा एखाद्या तहसीलदारावर कारवाई केल्या जाते आणि ते सुद्धा कोणाला सांगून, एखाद्या माजी खासदाराला किंवा खासदाराच्या स्टेटमेंटवरून ही चौकशी केल्या जाते, तेव्हा कुठेतरी दुःख या गोष्टीचं होतं. का माहिती आहे का? कारण तुम्हाला माहिती असेल की किरीटजी सोमय्या यांनी काय केलं, अनेक खासदारांवरती आमदारांवरती आरोप केले आणि त्याच्यानंतर तेच खासदार आमदार त्यांनी त्यांच्या पक्षामध्ये घेऊन टाकले. असाच त्यांनी आरोप कुणावरती केला? माननीय नितीन कुमार देवरे साहेबांवरती केला. मनाला लागते केव्हा की जेव्हा एखाद्या ॲग्रिकॉस माणसाला प्रशासनामध्ये अशा अडगडीत टाकणाऱ्या लोकांसोबत सामना करावा लागतो. कारण ॲग्रिकॉसच्या तोंडाशी किंवा पाचवीलाच पुजलेला आहे की दुःखांना संकटांना सामोरे जाणं. आज पंधरा वर्ष झाले मित्रांनो, कृषी विद्यापीठामध्ये एकही जाहिरात नाहीये. चार ते पाच वर्ष झाले तुम्हाला कुठल्या ॲग्रिकल्चरच्या कृषी जाहिराती मिळत नाहीये. आणि तुम्ही एखाद्या ॲग्रिकॉस ॲग्रिकल्चरचा माणसाला शासनामध्ये जो विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतो, तुम्ही आजही युट्यूब चॅनलवरती जा, तहसीलदार श्री नितीन कुमार देवरे यांचं युट्यूब चॅनल आहे, जवळपास एक लाख विद्यार्थी त्यांच्या युट्यूब चॅनलवरती अभ्यास करतात, सर त्यांना मार्गदर्शन करतात. आता मला एक सांगा, विषय काय होता की मालेगाव तालुक्यामध्ये जे बांगलादेशी आहेत असं त्यांचं म्हणणं आहे, त्यांना सरांकडून जन्माचा दाखला दिला गेला. मला एक सांगा, पहिली गोष्ट तुम्ही मुळाशी जा ना. तुम्ही एखाद्या गृहमंत्र्याचा दौरा असते त्याच्या आधी असं काही तुम्ही सोंग करता, चांगल्या माणसाला निलंबित करता, याच्या आधी तुम्ही हे करायला पाहिजे होतं की ते बांगलादेशी भारतात घुसतात कुठून, याच्या मागे कुणाचं कुणाचं खच्चीकरण आहे किंवा कुणाची चूक आहे. तर मी सरळ म्हणेन या भारताच्या गृहमंत्र्याची चूक आहे. आधी त्यांना निलंबित करा किंवा त्यांचा राजीनामा मागा, तेव्हा तुम्ही एखाद्या ॲग्रिकॉस विद्यार्थ्यांच्या किंवा ॲग्रिकॉस अधिकाऱ्याच्या मागे लागा. कारण मला हे वाटतं की भारताचे गृहमंत्री यांचं याच्यामध्ये फेल्युअर आहे. ते भारतात कसे आले त्याचा शोध लावा ना तुम्ही, आणि त्यांना दाखले दिले. अरे दाखला जन्माचा तहसीलदार साहेब देत नसतात, जन्माचा दाखला हा ग्रामसेवक अधिकारी देत असतो. तुम्ही त्यांच्यासोबत नायब तहसीलदाराला निलंबित केलं. हे साफ एखाद्या अधिकाऱ्यावर अन्याय आहे. आणि मी या व्हिडिओच्या माध्यमातून ठामपणे सांगतो, तहसीलदार श्री नितीन कुमार देवरे साहेब, तुम्ही ॲग्रिकॉस विद्यार्थी आहेत आणि ॲग्रिकॉस माणूस कधी कोणाला घाबरलेला नाहीये. तुमची यात काही चूक नाहीये, संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे तुमची याच्यामध्ये चूक नाहीये. तुम्हाला याच्यामध्ये गोवण्यात आलाय, बळीचा बकरा बनवण्यात तुम्हाला याच्यामध्ये आलाय. मी तुम्हाला सांगतो, Manish Mankar युट्यूब चॅनलवरती पंचावन्न हजार विद्यार्थी तुमच्या मागे उभे आहेत, तुम्हाला पाठिंबा आहे. कृषी पदवीधर संघटना तुमच्या पाठीशी उभी आहे, तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ देणार नाही. भारताचे गृहमंत्री आणि महाराष्ट्राचे गृहमंत्री यांचं फेल्युअर आहे की बांगलादेशी येतात कसे महाराष्ट्रामध्ये, राहतात कसे? आणा ना एनआरसी कायदा, करा ना त्यांना साठ वर्षाच्या आधीचा दाखला द्यायला लावा ना, आणि त्याच्यानंतरच मग स्पष्ट होईल की साठ वर्षा आधीचं त्यांच्याकडे प्रूफ आहे का, नसेलच कदाचित, मग तुम्ही त्यांना बाहेर काढा. याच्यामध्ये साहेबांची चूक नाहीये. तुम्ही भारताचे जे गृहमंत्री आहेत त्यांच्या दौऱ्याच्या आधी काहीतरी सोंग केलेला आहे आणि यांना बळीचा बकरा बनवलं, हे कुठेही महाराष्ट्र खपवून घेणार नाही. महाराष्ट्रातील ॲग्रिकॉस विद्यार्थी, कृषीचे विद्यार्थी देवरे साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. त्यामुळे सरांना कुठल्याही प्रकारचा त्रास होत असेल तर आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत. सर, तुम्हाला काही घाबरण्याचं कारण नाही, कारण तुमची तिथून बदली झाली होती आणि बदली नंतर तुम्हाला त्या प्रकरणामध्ये, जुन्या प्रकरणामध्ये गोवण्यात आलं, बळीचा बकरा करण्यात आलं. मित्रांनो, आज <clears throat> Nitin Kumar Deore साहेबांवरती ही वेळ आली आहे, प्रशासनामध्ये प्रत्येक अधिकाऱ्यावर ही वेळ येईल पुढे. कारण मला तरी असं वाटते की हुकुमशाहीकडे चाललेलं सरकार आहे का एखाद्या वेळेस? कारण प्रत्येक जिथं जो माणूस मार्गदर्शन करतो, जो माणूस मोठा बनतो लोकांच्या नजरेमध्ये, विद्यार्थ्या नजरेमध्ये, तोच सरकारला खटकतोय का? हे प्रश्न मला या व्हिडिओच्या माध्यमातून उपस्थित करायचे. कारण तुम्हाला सांगतो की साहेबांचं काम मला माहिती आहे. साहेब ज्या ज्या तालुक्यामध्ये, ज्या ज्या जिल्ह्यामध्ये होते त्या त्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये त्यांना कलेक्टर असतील यांच्या हातून चांगलं काम केल्याबद्दल, निवडणूक अधिकारी चांगलं काम केल्याबद्दल पुरस्कार सुद्धा मिळाले आहेत. आणि मग तुम्ही एखादा आमदार खासदार आरोप करतोय, तुम्ही त्यांना निलंबित करताय, हे अक्षम्य आहे, हा अन्याय आहे त्यांच्यावरती. अरे तुम्ही आमदारावरती, खासदारावरती त्यांनी आरोप केले होते आणि त्यांनाच तुम्ही पक्षामध्ये घेतलं होतं. हे बघा, हे संपूर्ण महाराष्ट्र बघतोय. तुम्ही अधिकाऱ्यांना कुठेही गोवू शकत नाही आणि तीही एका ॲग्रिकॉस अधिकाऱ्यांना. तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, ज्यांनी ही कारवाई केली आहे त्यांना हा इशारा समजा, आम्ही या गोष्टीचा निषेध करतोय. जर सरांना जास्त प्रमाणात त्रास देण्याचा तुम्ही प्रयत्न केला तर आम्ही त्यांच्यासाठी रस्त्यावरती उतरू. पुन्हा एकदा सांगतो, सरांचं हे जे निलंबन आहे याचा आम्ही निषेध करतो. हा त्यांच्यावर झालेला खूप मोठा अन्याय आहे. आणि एखादा गृहमंत्र्याचा दौरा आणि त्याच्या आधी तुम्ही दुसऱ्याला बळीचा बकरा बनवताय, हे सुद्धा खूप मोठी चूक करताय तुम्ही. त्याच्यामुळे हे निलंबन मागे घेण्यात यावं हेच मी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल मित्रांनो तर नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नितीन कुमार देवरे साहेबांना सुद्धा तुम्ही पाठिंबा द्या भरभरून. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.